आज शेतात राबणाऱ्या सर्जा राजाचा म्हणजेच बैलपोळ्याचा सण आहे. या निमित्ताने केवळ राज्यातच नव्हे तर जगभरात प्रसिद्ध असलेल्या जळगावच्या जैन उद्योग समूहातर्फे बैलांचे पूजन, सालदार आणि शेतकऱ्यांचा सन्मान करत पोळा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. बैलपोळा सणाच्या निमित्ताने बैलांची भव्य वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. जैन उद्योग समूहातर्फे गेल्या तीस वर्षांपासून बैलपोळा हा सण साजरा करण्यात येतो. पोळ्याच्या दिवशी सर्व बैलजोड्या एकत्र येतात. ग्रामीण भागात ज्या पद्धतीने वातावरण असतं अगदी त्याच पद्धतीने या ठिकाणी सजावट केलेली असते. यावेळी विविध क्षेत्रात काम करणाऱ्या कलाकारांनी आपले सांस्कृतिक पारंपरिक नृत्य सादर करून सगळ्यांचे लक्ष वेधून घेतले. यंदा बैलपोळा हा सण अत्यंत उत्साहात आणि जल्लोषात साजरा करण्यात आला. यावेळी उपस्थित सर्व कर्मचाऱ्यांनी पारंपरिक वाद्य तसेच ढोल ताशांच्या तालावर नृत्य करत आनंद साजरा केल्याचं पाहायला मिळालं. पारंपरिक पद्धतीने बैलपूजन करून त्याला पुरणपोळीचा नैवेद्य भरून बैलपोळा उत्सवाची सांगता करण्यात आली आहे. Dharmendra Rajput, Jalgaon Times news.
करतो आणि जो पोळा फोडतो, जो बैल पोळा फोडतो त्याला तिथे बक्षिसं दिले जातात. त्याच पद्धतीने जैन इरिगेशन सिस्टीम लिमिटेड ही आपली शेती आणि शेतकरी यांच्यासाठी काम करणारी जगभरातील नावाजलेली संस्था आहे आणि या संस्थेच्या मार्फत गेले तीस वर्ष झाले या जैन हिलवर हा बैलपोळा सण आपण साजरा करतो आहोत. आणि जसं खेड्यात होतं त्याच पद्धतीने इथे सगळं वातावरण असतं आणि जवळजवळ आप ज्या अनुभूती इंग्लिश मिडियम स्कूल ज्या गावातील आहे किंवा रेसिडेन्शियल स्कूल जी इथे आहे याच्यातले सगळे विद्यार्थीसुद्धा इथे या बैलपोळ्याचा सण साजरा होताना बघायला येतात, जेणेकरून त्यांनाही कळतं की शेती, शेतकरी आणि त्यांच्यासाठी जे काही हे सण असतात ते कशा पद्धतीने साजरे होतात, त्यांनाही तो एक आनंद घेता येतो. तसेच आपल्याकडचे जैन इरिगेशनमध्ये जवळजवळ बावन्न बैलांच्या जोड्या आहेत वेगवेगळ्या साईटवर मिळून, जे ॲग्रिकल्चर साईट आहे कंपनीच्या त्याच्यावर मिळून बावन्न जोड्या आहेत आणि त्या बावन्न जोड्यांबरोबर बावन्न सालदार आहेत आणि तेही सुग ते स्वतः त्यांचं सगळा परिवार कंपनीतील शेती विभागात काम करणारे जवळजवळ एक हजार सगळे सहकारी या पोळ्याच्या सणात सहभागी होतात, आनंद व्यक्त करतात, नाचतात, ढोल ताशांमध्ये सगळे कार्यक्रम आपला साजरा होतो आणि त्याच्यानंतर खापर पा पुरणपोळीचं जेवण प्रत्येकाला इथे दिलं जातं आणि त्याचसोबत ह्या जो सगळ्या जोड्या ज्या आहेत त्या जोड्यांनासुद्धा त्याच जे पदार्थ आपण खाणार आहोत ते सगळे पदार्थ आजच्या दिवशी खायला दिले जातात.